अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार खुर्द येथील नगर मनमाड महामार्गावर लिंबू वर्गीय फळे घेऊन जाणारा आयशर ट्रक रविवारी पहाटे पलटी झाल्यानं वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. सुमारे 5 ते 7 तास वाहतूक ठप्प झाली होती. सुदैवाने या अपघातात कोणाचाही जीव गेला नाही. ट्रक चालक जखमी झाला असून त्यास उपचारासाठी जवळच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. याबाबत समजलेली माहिती अशी की, रविवारी पहाटेच्या 6च्या सुमारास आयशर ट्रक RJ 09 G 0407 हा श्रीगोंदा येथून लिंबाचे बॉक्स भरून शिर्डी मार्गे जयपूरला जात होता. नगर मनमाड महामार्ग एका बाजूनी खोदून ठेवलेल्या रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेल रायगडमध्ये चहा पाणी घेण्याकरिता थांबला होता. एका बाजूनी खडी मुरुम टाकण्याकरिता रस्ता खोदून ठेवला आहे. ट्रक चालकानं खोदलेल्या रस्त्यावर ट्रक उतरवून चहा पाणी घेतला. खोदलेल्या ठिकाणाहून ट्रक डांबरी रस्त्यावर घेत असताना ट्रक फुल स्पीडमध्ये होता, अशी माहिती आजूबाजूच्या ग्रामस्थांनी दिली आहे. ट्रक चालकानं वेगानं ट्रक डांबरी रस्त्यावर घेताच ट्रकनं 2 ते 3 पलट्या खात महामार्गावर आडवा झाला. ट्रकमधील लिंबाचे बॉक्स शेतात तर काही बॉक्स रस्त्यावर आडवेवस्त पडलेले होते. ट्रक रस्त्यावर पलटी झाल्यामुळे रविवारी पहाटपासून 5 ते 7 तास हजारो वाहनांची कोंडी झाली. नगरच्या दिशेनं राहुरी फॅक्टरीपर्यंत तर शिर्डीच्या दिशेनं बाभळेश्वरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. नगर मनमाड महामार्ग दुरुस्तीच्या कामासाठी जागोजागी खोदून ठेवलेला आहे. रस्त्याचं काम धीम्या गतीनं चालू असून या महामार्गावर कायमच अपघाताची मालिका सुरू असून रस्त्यावर पावसाचे पाणी साचून ठिकठिकाणी खड्डे पडले आहे. खोदलेल्या रस्त्यांमुळे अनेकांचे निष्पाप बळी गेलेत. नगर मनमाड महामार्ग अजून किती बळी घेणार असे ग्रामस्थांमधून विचारले जात आहे. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
अरे इनके कैमरे चालू हो गया. वाह वाह. ए, पीछे देर पे ना मेरे को नहीं दिख रहा.
एक मिनट लेता.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.